नमस्कार मंडळी, मी Priyanka Patil, TechTadka चोवीस बाय सातवरून. आज आपल्याकडे एक जबरदस्त अपडेट आहे, खास करून आपल्या फिटनेस फ्रीक्ससाठी आणि टेक लव्हर्ससाठी. हो हो Finnish health tech company Oura, जी स्मार्ट रिंगसाठी खूप प्रसिद्ध आहे, त्यांनी तब्बल नऊशे मिलियन डॉलर्सचा नवीन फंड मिळवला आहे. म्हणजे तब्बल नऊशे मिलियन डॉलर्स! विश्वास बसतोय? Fidelity Management & Research कंपनीच्या नेतृत्वाखाली हा मोठा फंड रेज झाला आहे आणि या फंडिंगमुळे कंपनीचं व्हॅल्युएशन तब्बल अकरा बिलियन डॉलर्सच्या पुढे गेलं आहे. म्हणजे आधीच्या राऊंडपेक्षा डबल. रॉकेट! सीईओ टॉम हेल म्हणाले की हे फक्त प्रॉडक्ट नाही, तर प्रोॲक्टिव्ह हेल्थकडे एक ग्लोबल मूव्हमेंट आहे. लोक आता स्वतःच्या बॉडीला जास्त समजून घेतायत, लाईफस्टाईलमध्ये चांगले बदल करतायत आणि डॉक्टरांशी पण जास्त कनेक्टेड राहतायत. किती भारी आहे ना हे? आणि एवढंच नाही, तर Oura आता ए आय आणि प्रोडक्शनमध्ये अजून इन्व्हेस्ट करणार आहे. म्हणजे येतायत नवीन हेल्थ फीचर्स आणि ग्लोबल डिस्ट्रीब्युशन पण सुधारणार आहे अजून. तुम्हाला माहिती आहे का, Oura रिंग्स आत्तापर्यंत पाच पॉईंट पाच मिलियनपेक्षा जास्त विकल्या गेल्या आहेत आणि त्यातल्या अर्ध्यापेक्षा जास्त तर फक्त गेल्या वर्षात. कंपनीने दोन हजार चोवीसमध्ये पाचशे मिलियन डॉलर्सचा रेव्हेन्यू क्रॉस केला आहे आणि यावर्षी एक बिलियन डॉलर्सचा टार्गेट आहे. म्हणजे मार्केटमध्ये ऐंशी टक्केपेक्षा जास्त मार्केट शेअर त्यांचाच आहे. हंड्रेड! एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे आता तरुणींमध्ये, खास करून वीस बावीस वर्षांच्या मुलींमध्ये ही रिंग खूपच पॉप्युलर होत आहे. म्हणजे ओराचे डेमोग्राफिक्स पण खूप बदलतायत. आणि सर्वात खास म्हणजे Oura आता फक्त हार्डवेअर बेंचमार्किंग नाही, तर हेल्थ टेस्ट्स पण आणतंय. नव्याण्णव रुपयामध्ये तुम्ही क्वेस्ट डायग्नॉस्टिक्सच्या लॅबमध्ये जाऊन Blood Test बुक करू शकता. रिपोर्ट ॲपमध्ये दिसेल आणि तुम्ही ए आय बॉटशी पण बोलू शकता जनरल सजेशनसाठी. म्हणजे वूप आणि सॅमसंग सारख्या कंपन्यांना कॉम्पिटिशन मिळणार. तर मंडळी, ही होती ओराची धमाकेदार अपडेट. तुम्हाला काय वाटतं, कमेंट्समध्ये नक्की सांगा. मी Priyanka Patil, TechTadka चोवीस बाय सातसाठी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्टे टेकी, स्टे हेल्दी.